नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महापालिकेसाठी आज मतदान, उद्या फैसला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी गुरुवारी पंधरा रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान होणार आहे. सर्व वीस प्रभागातील अठ्याहत्तर जागांसाठी प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. प्रचारातील धग मतदानात उमटेल असं चित्र दिसतंय. सर्व तीनशे एक्क्याऐंशी उमेदवारांचं राजकीय भवितव्य गुरुवारी मतदान यंत्रात बंद होईल. महापालिकेच्या या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली. मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन व पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. मिरज येथील सेंट्रल वेअर हाऊस इथं शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. महापालिका निवडणुकीसाठी एकूण चार लाख चोपन्न हजार चारशे तीस मतदार आहेत. पुरुष मतदार दोन लाख चोवीस हजार चारशे त्र्याऐंशी, महिला मतदार दोन लाख एकोणतीस हजार आठशे पासष्ट, तर इतर ब्याऐंशी मतदार आहेत. एकूण आठ पाचशे सत्तावीस केंद्रांवर मतदान होणार आहे. यापैकी एक्क्याण्णव मतदान केंद्र कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं विशेष देखरेखीखाली आहेत. मतदान केंद्रावर दोन हजार नऊशे अधिकारी कर्मचारी नियुक्ती केलेत. ते बुधवारी दुपारी मिरज येथील सेंट्रल वेअरहाऊस येथून मतदान साहित्य घेऊन मतदान केंद्राकडे रवाना झाले. सेंट्रल वेअरहाऊस इथं झोनल ऑफिसर्स यांनी मतदान केंद्राध्यक्षांकडे E V M machine, ballot unit, control unit तसेच मतदानविषयक साहित्य सुपूर्द केलं. मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान केंद्राकडे जाण्यासाठी त्र्याहत्तर वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. सोबत पोलीस बंदोबस्त होता. ईव्हीएम मशीन व मतदान साहित्यांचं वितरण मुख्य निवडणूक अधिकारी तथा आयुक्त सत्यम गांधी यांच्या नियंत्रणाखाली झालं. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, उपायुक्त स्मृती पाटील तसंच निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी विजया यादव, सविता लष्करे, प्रमोद कदम, विवेक काळे, विशाल यादव, समाधान शेंडगे, रघुनाथ पोटे, सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे, आकाश डोईफोडे, सुनील माळी यांच्यासह नोडल अधिकारी उपस्थित होते. पोलीस बंदोबस्तात मतदान साहित्य घेऊन मतदान अधिकारी कर्मचारी दुपारी संबंधित मतदान केंद्रावर पोहोचले. सायंकाळपर्यंत आवश्यक तयारी पूर्ण झाली. गुरुवारी पंधरा रोजी मतदान आहे. सकाळी साडेसातच्या सुमारास मॉकपोल होईल. त्यानंतर सकाळी साडेसात वाजता प्रत्यक्ष मतदानास सुरुवात होईल. सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ आहे. मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी प्रशासनानं तयारी केली. महापालिकेच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीत चार लाख चोवीस हजार एकशे एकोणऐंशी पैकी दोन लाख एकोणसाठ हजार सातशे एकसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला होता. मतदान एकसष्ट पूर्णांक चो चोवीस टक्के इतकं झालं होतं. गेल्या निवडणुकीत सर्वाधिक सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान प्रभाग क्रमांक तेरा सांगलवाडी इथं झालं होतं, तर सर्वात कमी सत्तावन्न पूर्णांक तेहतीस टक्के मतदान प्रभाग क्रमांक सतरामध्ये झालं होतं. यावेळी मतदानाचा टक्का वाढेल असं चित्र दिसतंय. एकूण वीस पैकी काही प्रभागात तिरंगी, चौरंगी तर काही प्रभागात बहुरंगी लढत होते. प्रचारातील चुरस मतदानात दिसून येईल, मताचा टक्का वाढेल असं चित्र दिसतंय. या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना, शिवसेना उबाठा या प्रमुख राजकीय पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली. मतमोजणी शुक्रवार दिनांक सोळा रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मिरज येथील सेंट्रल वेअर हाऊसमध्ये सुरू होणार आहे. प्रभागनिहाय मतमोजणी होणार असून एका वेळी सहा प्रभागांची मतमोजणी केली जाणार आहे. प्रभाग क्रमांक सहा, नऊ, चौदा, सोळा या चार प्रभागात मतदान केंद्रांची संख्या अठ्ठावीसहून अधिक असल्यानं तीन फेऱ्यात, तर उर्वरित सोळा प्रभागात दोन फेऱ्यात मतमोजणी होणार आहे. मतदान किती टक्के होणार, फैसला काय लागणार याकडे लक्ष लागलंय.